शेतकरी बंधूंनो, अ, मी सुधीर उशे, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक, आत्मा शाखा समुद्रपूर. आज आपण अ, खुर्सापार येथील अ, भाजीपाला उत्पादक शेतकरी श्री ज्ञानेश्वरजी निखुरे यांच्या शेतावर आलो आहे आणि भाजीपाला पीक घेणारे आमचे ज्ञानेश्वरजी निखुरे आहे, तर यांच्याकडनं या पीक पद्धतीविषयी आपण माहिती घेऊया. तर भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर अ, आपण आपल्या या भाजीपाला पीक पिकाविषयी माहिती द्यावी अशी माझी आपली विनंती आहे.
आपलं किती एकर एकर आहे क्षेत्र हे पूर्ण?
हे पावणे एकर.
नाही, पूर्ण क्षेत्र नाही का शेतात?
पूर्ण क्षेत्र आपलं पाच एकर ते.
पाच एकर. आणि कोणते कोणते आपण पीक लावलेले आहे यावेळेस?
सोयाबीन सोयाबीन पण आहे, कारली आहे,
हा. किती एकर? कारली किती एकरमध्ये ते?
ते पावणे एक एकरमध्ये आहे. पावणे एक एकरमध्ये आपला चौरा आहे, तिथं वांगी बेदरी हळद आहे, असे आहे मिश्र पिकं.
हम्म, हम्म, हम्म. मिश्र पीक, मिश्र पीक नाही, बहु पीक आहे आपल्याकडे.
हा, बहु पिकं.
हं. तर मग आता मागं तुम्ही अ, कोहळं पण लावलं होतं.
कोरडं पण लावलं होतं. हा,
तर सोयाबीन यावर्षी सोयाबीन तर सर्वांचे गेलेलेच आहे. तर कोहळा आणि सोयाबीन पिकाचं काही अ, जुळते का? म्हणजे काय फायद्यात काय राहिला?
सोयाबीनपेक्षा तर कोरडं कधी परवडते.
हम्म, हम्म. काय नफा काय आला?
दहा रुपये किलो नफा आहे असा आहे. म्हणजे आता यावर्षी सोयाबीनचा पाचचा ॲव्हरेज भेटला असता आपल्याला, तरी सोयाबीनचे किती घडले असते, चार पंचे वीस वीस हजार रुपये.
हम्म, हम्म.
पण याचे मला पन्नास हजार रुपये घडले एका एकरामधून.
हम्म, हम्म. हो.
सोया खर्च जास्त नाही त्याला दिला आपण.
म्हणजे हम्म, हम्म.
आपण खर्च त्याला जास्तीत जास्त एकरी चार हजार रुपये जास्तीत जास्त खूप झाला कोवड्यासाठी.
हो. म्हणजे खर्च वजा जाता तुमच्या हातात किती आले कोवड्यामध्ये?
कोवड्यामधून पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस हजार. म्हणजे याचा अर्थ असा की सोयाबीन पीक व्यतिरिक्त आपण कोवळं पिकाकडे वळलं कोणत्याही भाजी हा तरी आपण म्हणजे खर्चाच्या मानानं कोवळं पीक तुम्हाला परवडलं.
तर पण खूप कोवळा पीक कोणताही भाजीपाला त्याचा परवडला.
त्याचप्रमाणे ह्या चवळीबद्दल काय सांगाल तुम्ही?
तर चवळी पहिल्यांदा लावली आपण एवढी, भावा जर चांगला राहिला तर सोयाबीनपेक्षा केव्हाही आणि पराठीपेक्षा केव्हाही जास्त काढू शकतो आपण इथून.
किती? हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. जे चवळी पीक आहे त्याच्यात तुम्हाला काय अपेक्षित आहे उत्पन्न?
याच्यात कमीत कमी याच्यात कमीत कमी मला साठ सत्तर हजार रुपये तरी मिळाले पाहिजे ना, अपे असं अपेक्षित आहो आपण. याच्यात खर्च कमी आहे आपलावाला, खर्च जास्तीत जास्त याच्यात होईल.
हा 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 खर्च
तोडणी फोडणी पकडून याच्यात पस म्हणजे जास्तीत जास्त पंचवीस हजार रुपये होईल.
पण
कारण आपण बियाणं स्वस्त्या पैशात होते, हां, खर्च मेंटेनन्स कमी आहे याच्यात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळं जर भाव चांगला टिकले तर लाखातही होते, नाही तर सत्तर हजार पन्नास हजारातही होते.
म्हणजे तुमचा असा अंदाज आहे की याच्यामध्ये आपल्याला काही ना काही अर्ध्याले अर्धा पुरणार आहे.
हां, काही समाधान लायक होणार याच्यातून, काही विषय होणार.
हा.
ज्ञानेश्वर भाऊ, तुम्ही कारली पीक लावलं आहे, तर हे कारली पिकाची लागवड तुम्ही केव्हा केली आहे?
हे पाच सप्टेंबरला.
पाच सप्टेंबरला लागवड केली आहे. पण मला याच्यामध्ये बरंचसं काही काही वाळलेले झाडं दिसत आहे.
तर हे पहिलं लागवड झाली आहे ते, हे दुबारा लागवड झाली.
हां हां, म्हणजे तो खर्च तुमचा वाचला. म्हणजे त्याच पहिल्याच त्याच्या तुम्ही जे काही समजा खांब लावले आहे, दोरी बांधली आहे, त्याच पिकावर तुम्ही दुसरं सुद्धा.
हो, बस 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 बस. हो, हा खर्च कमी झाला ना आपला, दोरी बांधणं, मल्चिंग टाकणं.
अच्छा, हां हां,
त्या हे मल्चिंगवरती हे दुसरा क्रॉप.
अच्छा, हां. तर तुमचं या एवढ्यासाठी म्हणजे ल- खर्च किती तो- येतो?
याच्यासाठी हा पूर्ण पहिल्यांदा खर्च केला आपण प चाळीस पंचेचाळीस हजार रुपये.
हं? अच्छा, हां.
मल्चिंग, दोरी, हे बांधणं सगळं एका एकरानुसार.
म्हणजे एका एका एकरनुसार. आणि
तसं एका एकराला हे कमी आहे.
हां,
जर एक एकर राहिलं तर साठ ते साठ हजाराच्या जवळपास जातं.
म्हणजे एकरी साठ हजार रुपये खर्च होतो आणि मग याच्यापासून उत्पादन किती मिळेल?
या अपेक्षित राहिलं, चांगलं जर उत्पन्न झालं तर एकरी ही दोन लाख किंवा दीड लाख
म्हणजे ते मार्केटनुसार तुमचं आहे.
मार्केटनुसार चालेल.
बरं, हे विक्री व्यवस्था तुम्ही कुठे करता?
तसं आता मार्केट हिंगणघाट आहे, उमरेड आहे, नागपूर आहे, चंद्रपूर आहे, मार्केटिंग करतो.
अच्छा, त्या ठिकाणी तुम्ही मार्केटिंग करता. तर कारल्याचं पीक अं, काय म- उत्पादन समजा काय तुमचं नफा की तोट्यात आहे?
हे कारलीचं नफ्याचं आहे, पण खर्च जास्त असतो.
अच्छा, हां. तो खर्च कोणता जास्त असतो?
याचं बियाणं खूप महाग आहे.
अच्छा,
एका एकरात कमीत कमी वीस बावीस हजाराचं बियाणं लागते, जास्त नाही.
बरं. हे बियाणं मग तुम्ही म्हणजे अं, विकत आणून डायरेक्ट लागवड करता?
नाही नाही, रोपं बनवतात
रोपं तयार करून. अच्छा, ते कसे तयार करता?
आम्हीच करतो को कोकोपीटमध्ये स्प्रे वगैरे घेऊन हां लागवड करतो.
अच्छा, हां. म्हणजे रोप रोपं तुम्ही तयार करून लागवड करता. तर अं, खूप चांगलं आहे तुमचं काम.
हे जे तुमचं चवळी पीक आहे, हे केव्हा लागवड झाली होती वाली?
हां, याची तशी तर आपण जून महिन्यात गेलेली आहे.
हां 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 हां.
जून महिन्यातलं पहिलं क्रॉप झालं,
पहिलं क्रॉप कोणतं होतं इथे?
हेच समजायचं चवळीस.
हां, चवळी. हम्म, हम्म.
आता याला काय झालं, पुन्हा फुटवे फुटले तर मी ठेवलं प्रॅक्टिकल म्हणून करून पाहिलं.
हम्म. हां हां हां.
याला फुटवे आला. आता एक दोन बार किती याचं उत्पन्न निघते तर माहीत नाही, पण आता ट्रायलसाठी केलं आपण.
हम्म, हम्म, हम्म. पहिल्या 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 याच्यामध्ये किती आलं तुम्हाला उत्पन्न?
अं, याच्यात चांगलं मिळालं ना.
तर हे काय फायदा वाटतं की मल्चिंगचा आणि मला उत्पन्न समजा झालेला,
याच्यात
तर हे <clears throat> drip आणि हे मल्चिंग तुम्ही जे वापरलं आहे, तर याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
याच्याबद्दल याचा ड्रीप टाकायचा मतलब म्हणजे न खतं वगैरे चांगल्या पद्धतीने देऊ शकतो आपण.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मल्चिंगचा याचा फायदा आहे की कचऱ्याचं नियोजन चांगलं करता येतं आपल्याला.
म्हणजे हे एकंदरीत असा वि- म, दिसून येते की या ड्रीप आणि मल्चिंग याचा वापर जर केला आपण तर अ, खर्चावर, उत्पन्नावर होणारा जो खर्च आहे तो कमी होण्यात भरपूर सारी मदत आपल्याला इथे करता येते.
मजुराचा खर्च कमी होतो.
त्यामुळे आवर्जून इथे शेतकऱ्यांना तुम्हाला अ, सांगायचं आहे का की बुवा हे मल्चिंग जर वापरलं तर खर्च खूप कमी होतो.
वापरली तर खर्च खूप कमी होतो.
मग <clears throat> हम्म, हम्म.
मजुराचा तेवढं टेन्शन राहत नाही.